फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण एका बहुगुणी व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. शिल्पा यांनी नाटक, सिनेमा, मालिका या माध्यमातून असंख्य भूमिका साकारल्यात, तर लेखणीतून मोलाचे शब्द दिलेत. स्वागत करूया ठरलं तर मग या मालिकेतील प्रतिमा आत्या म्हणजेच Shilpa Navalkar यांचं. नमस्कार.
नमस्कार. ठरलं तर मगची तर गंमतच आहे. ते कॅरेक्टर असं आहे, जर तुम्ही बघत असाल तर, आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात खूपच जण बघतात, कारण जवळजवळ आता दोन सव्वा दोन वर्ष number one T R P touchwood आमचा आहे.
अगदी अगदी.
सो प्रचंड आवडते मालिका प्रेक्षकांना. आणि माझं ते कॅरेक्टर प्रतिमा आत्याचं असं आहे की ती पहिल्या एपिसोडमध्ये बाई दिसली, तिचा ॲक्सिडेंट झाला आणि नंतर ती गायब झाली. सो सुरुवातीची स्टोरी जेव्हा आम्ही ठरवत होतो, मी सुद्धा लेखक म्हणून त्या टीमचा भाग होते, तर तेव्हा असं झालं की ही जी बाई आहे प्रतिमा, सायलीची आई, तन्वीची आई, तर ती गायब होणार आहे आणि कथेप्रमाणे ती परत येणार आहे, कधीतरी परत येणार आहे, पण कधी हे माहीत नाही, कारण मालिकेचा फ्लो कसा कसा जातो, पटकथा कशी जाईल हे सांगता येत नाही. कथा ठरलेली होती. त्यामुळे सुचित्रा बांदेकर निर्माती आहे, ती माझी मैत्रीण आहे, तर ती म्हणाली कुठल्याही बाहेरच्या ॲक्ट्रेसला मी हे सांगू कसं की एक दिवस शूटिंग कर पहिल्या एपिसोडचं आणि मग तुझं शूटिंग कधी असेल ते माहीत नाहीये, हे मी बोलूच कशी कुठल्या ॲक्ट्रेसला. तर ती म्हणाली की मला घरची ॲक्ट्रेस यासाठी हवी आहे की जिला मी हक्काने सांगू शकते की आज शूटिंग कर, मग एक वर्षांनी शूटिंग कर, किंवा कधी करशील माहीत नाही, तर जिला मी हक्काने सांगू शकते अशीच ॲक्ट्रेस मला इथे हवी. त्यामुळे मग ती मीच होते तिथे. त्यामुळे असं झालं की हो, शिल्पाला हे कॅरेक्टर करू दे. ऑफकोर्स त्याची प्रोसेस असते, मग ते चॅनलची व्यक्ती विचार करतात, मग ते चॅनल हेडकडे जातं वगैरे, ही सगळी प्रोसेस असतेच. त्या सगळ्या प्रोसेसमधून जाऊनच हे कास्टिंग झालं. पण त्यामुळे ते सुद्धा असं ओघाओघानीच झालं. आणि मला असं वाटतं की लेखक म्हणून मी खूप कॉन्शियसली मला हवं ते करत आले, ठरवून करत आले की मला आता नाटक लिहायचं आहे किंवा मला आता कादंबरी लिहायची आहे, हे बऱ्याचदा मी ठरवून करत आले. पण अभिनयाच्या बाबतीत जे समोरून येत जाईल त्यातलं मी मला जे आवडेल, मला करावं असं वाटेल ते निवडत गेले आणि ते ते करत गेले.
तुमच्या मालिकेची मी सुद्धा स्वतः फॅन आहे. मी आवर्जून बघते, कारण त्यातलं लिखाण किंवा प्रत्येक पात्र अगदी गोड आहे. आजींपासून अगदी खलनायक जरी म्हटले तरी ते खल जे आहेत ना ते खूप आवडतात, मस्त करतात सगळे.
हो हो हो. मयूर खांडगेकरचं नाव आहे, ज्यांचंही कॅरेक्टर सगळ्यांना खूप आवडतं.
तर खूप छान.
हे व्हिलनच्या बाबतीत फार कमी वेळा बघायला मिळतं की व्हिलन बद्दलही असं वाटतं की किती छान काम करतोय हा माणूस, पण मयूर खांडगे फार सुंदर काम करतो.
हो हो, खरंच छान वाटतं. मग हो. ठरलं तर मगच्या संवाद लेखक तुम्ही आहात, तर पात्र लिहिताना कुणाचं जास्त सहज लिहिता येतं आणि कुणाचा विचार करून लिहावं लागतं?
नाही, विचार तर प्रत्येकाचा करावा लागतो, कारण सहज बोलून जाणं हे मी फक्त Shilpa Navalkar म्हणून करू शकते, प्रतिमात्या म्हणून सुद्धा नाही करू शकत.
अच्छा.
कारण प्रतिमात्या असेल, पूर्णाजी असेल, सायली असेल, अर्जुन असेल, त्या प्रत्येकांची एक स्वतःचा त्यांचा शब्द संचय असतो.
बरोबर.
साधी गोष्ट, आपण आता दोघीही मराठीच बोलतोय, पण तुम्ही जे शब्द वापरता ते मी वापरेनच असं नाही.
बरोबर.
बोलता बोलता ओघाने आपलं बरंच वेगवेगळं बोललं जातं. म्हणजे मी बोली भाषेबद्दल बोलत नाही आहे इथे, पण पूर्णाजीची पिढी वेगळी आहे, त्यानंतरची प्रताप आणि कल्पनाची पिढी वेगळी आहे आणि अर्जुन अश्विन यांची पिढी वेगळी आहे.
बरोबर.
त्यांचं शिक्षण वेगळं आहे. अर्जुन तर यू एसमध्ये वाढलाय बऱ्यापैकी, त्यामुळे तुम्ही बघाल तर अर्जुनच्या बोलण्यात खूप इंग्रजी शब्द येतात.
हो.
म्हणजे त्याला त्याचे सायली किंवा मित्र वगैरे चिडवतात की तू ही कुठली भाषा बोलतोस, इतकं इंग्रजी मिश्रित मराठी बोलतो. पण आज आपल्या आजूबाजूला खूप जण असे आहेत, म्हणजे हा आक्षेपही बऱ्याचदा घेतला जातो की तू असे कसे संवाद लिहू शकते, शुद्ध मराठीत असायला हवे संवाद.
हो. हां.
पण शुद्ध मराठीत प्रत्येक पात्र नाही बोलत. ते पात्र आहे एक, अर्जुन सुभेदार हे एक पात्र आहे, तो तसंच बोलतो जसं आपल्या आजूबाजूची खूप मुलं आज बोलतात. त्यामुळे हा विचार मला करावाच लागतो की अर्जुनचं वाक्य लिहिताना ते वेगळं असतं आणि त्याचा जर सायली बरोबर सीन चालू असेल तर सायलीचं बोलणं वेगळं असतं. फक्त शब्दच असं नाही की बोलण्याचा रिदम, त्या वाक्यांचा रिदम वेगळा असतो. त्या दोघांचीही बोलण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे ग्रामर बऱ्याचदा दोघांचं वेगळं वापरलं जातं. किंवा आता सायली आणि प्रिया खरं तर एकाच आश्रमात वाढलेत, त्यामुळे लॉजिक सेज की त्या दोघी एकाच शाळेत गेलेत, पण त्या एकाच शाळेत जाऊन सुद्धा त्या दोघी इतक्या भिन्न आहेत मुली की त्यामुळे बऱ्याचदा प्रियाच्या बोलण्यामध्ये तिच्यावर कोणाकोणाचा प्रभाव पडला असेल, कोणाकोणाबद्दल ती विचार करत जरी सायली बरोबरच मोठी झाली आहे तरी तिचं डोकं कसं चालतं त्याप्रमाणे ती तिची व्होकॅब्युलरी बदलते. प्रिया अनेक शब्द असे वापरते जे सायली कधीच वापरणार नाही, जरी त्या दोघी एकाच आश्रमात वाढल्या, एकाच शाळेत गेल्या तरी सुद्धा. तेच पूर्णाजी बोलत असताना ते अतिशय सुस्पष्ट छान मराठी बोलतात, जे सायलीही बोलते. पण कल्पना आणि प्रताप अशा पिढीचे आहेत. आता प्रतापची औषधाची फॅक्टरी आहे, म्हणजे दिवसभरात त्यांचा किती माणसांशी संबंध येत असेल, किती गोष्टी त्यांच्या इंग्लिशमध्ये त्यांचा वापर त्यांचा रोज होत असेल कामासाठी. मग अशा वेळेला माणसाची व्होकॅब्युलरी आपोआप बदलते. मग बोलताना पूर्णाजीची आणि प्रतापची भाषा सारखी नाही राहत, जरी तो पूर्णाजीचा मुलगा आहे तरी सुद्धा. त्यामुळे प्रत्येक सीन लिहिताना हे भान ठेवावंच लागतं. ज्या रिदममध्ये सुद्धा शब्द व्होकॅब्युलरी हे आहेच, ज्या रिदममध्ये मी बोलते त्या रिदममध्ये तुम्ही नाही बोलणार.
बरोबर.
आपली बोलण्याची पद्धतच प्रत्येकाची वेगळी असते. त्यामुळे जेव्हा मी तुमचा आणि माझा सीन लिहिते तेव्हा तुमची वाक्य वेगळी असतात आणि माझी वाक्य वेगळी असतात. त्यामुळे हा प्रत्येक वेळेला प्रत्येक सीनसाठी हा विचार मला करावाच लागतो.
वा.
आणि मी अगदी आवर्जून असं सांगेन की सायली म्हणजे Jui Gadkari जे कॅरेक्टर करते सायली, तिने तो सायलीचा रिदम इतका छान पकडलाय.
हो.
आणि बऱ्याचदा ॲक्टर्स त्यांच्या त्यांच्या कम्फर्ट झोनप्रमाणे संवाद बदलून घेतातच, पण जुई इतकी पूर्णपणे सायली झालेली असते की तो रिदम, ते ते शब्द, ते ग्रामर हे कुठेही न सोडता ती इतकी छान त्या सायलीच्या रिदममध्ये बोलते की मला तिच्यासाठी वाक्य लिहायला एक वेगळी गंमत येते.
हो.
कारण मला माहीत असतं की माझ्या डोक्यात जसं आहे तसं ते Jui गडकरीकडून व्हाया सायली प्रेक्षकांकडे पोहोचणार आहे.
त्यामुळे मला हे फार कौतुकास्पद वाटतं जेव्हा ॲक्टर लेखकाच्या, म्हणजे आता इथे फक्त मी नाही, अश्विनी स्नेहल रमेश जी आमची कथा पटकथाकार आहे, तिच्या मनात असलेली सायली, संवाद लेखकाच्या मनात असलेली सायली जेव्हा अभिनेत्री अतिशय चोखपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवते तेव्हा मला ते फार कौतुकास्पद वाटतं.
लेखक म्हणून तुम्हाला ते वेगळंच समाधान मिळत असणार.
हो हो खरंच, नक्कीच नक्कीच मिळतं.
वा वा वा, खूप छान. ती मालिका बघते मी, मला त्यामुळे मला ख- खरंच आणि खूप अभ्यास करावा लागत असेल ना?
हा. आता तुम्ही ह्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बघा की अर्जुन कसं बोलतो, सायली कसं बोलते.
हा हो.
सायलीचं सुद्धा ना वोकॅब्युलरी वेगळी आहे, कारण ती आश्रमात वाढलेली, मराठी मीडियममध्ये.
आणि किती शांत बोलणं आहे तिचं एकदम.
हा करेक्ट, तिचा तो रिदमच वेगळा आहे.
हो.
त्यामुळे प्रियाचे व्हॉइस ओव्हर्स असतात तर ते व्हॉइस ओव्हर्स तडक फडक असतात, ती वाटेल ते बोलते, ते सायली नाही बोलणार कधीच.
पण लेखक म्हणून तुम्हाला किती अभ्यास करावा लागतो ना या सगळ्या गोष्टीचा?
पण अभ्यास करण्यापेक्षा मला असं वाटतं की ही आवड असेल तर ते आपोआप येतं.
हो ना.
मला हे खूप आवडतं. म्हणजे देवदयेनी मला कधीच पैशांसाठी काम करावं लागलं नाहीये की जे मला अगदी करायचं नाहीये पण केवळ त्याचे पैसे मिळत आहेत म्हणून मला ते करावं लागतंय, असं टच वूड अजूनपर्यंत तरी झालं नाहीये. पण त्यामुळे जेव्हा मी हे काम करते तेव्हा मला त्याची एन्जॉयमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते.
अगदी.
म्हणून तुम्ही म्हणताय तसं हा अभ्यास नाहीये की आता सायली कसं बोलेल ह्याचा मी कुठे नेटवर जाऊन किंवा कुठलं पुस्तक वाचून अभ्यास नाही केलेला.
नाही नाही नाही.
मी फक्त विचार केला एक फाउंडेशन की ही, हा तर मी एकटीच नाही, हा विचार सगळ्या टीमकडून केला जातो की ही मुलगी, सायलीच्या बाबतीत तर सगळंच वेगळं आहे, तुम्हाला माहिती आहे, कुठे जन्माला आली, कुठल्या ट्रॉमामधून गेली, मग ती कुठे आश्रमात आली, मग तिला इतका शॉक आहे, इतका ट्रॉमा आहे की तिला आधीचं काहीच आठवत नाहीये. मग ती त्याच्यानंतर आश्रमात काय बॅकग्राऊंडमध्ये वाढली, कुठल्या प्रकारच्या मुलांबरोबर वाढली, कुठल्या शाळेत गेली, या सगळ्याप्रमाणे तिच्या बोलण्याची पद्धत ठरते. जशी अर्जुनची ठरली, जसं तो यू एसमध्येच वाढला, अनेक वर्ष त्याचा मराठीशी संबंधच आला नसेल, तो बोललाच नसेल मराठी, म्हणूनच त्याची भाषा अशी आहे. त्यामुळे ह्यासाठी वेगळ्या अभ्यासाची गरज नाही आहे, हा विचार करण्याची गरज आहे की हे पात्र कसं बोलेल, हे त्याच्या खऱ्या आयुष्यात जर प्रताप सुभेदार आज मला भेटला तर तो खऱ्या आयुष्यात कसा बोलेल. हा आक्षेप नक्कीच घेतला जातो की चुकीच्या मराठीत लिहितात संवाद बऱ्याचदा. तर एकतर त्यावेळेला खूपदा असं झालेलं असतं की जसं मी म्हटलं तसं ॲक्टर त्यांच्या त्यांच्या कम्फर्टने ते बदलून घेतात, त्यामुळे प्रत्येक वेळेला त्याला संवाद लेखकच जबाबदार असतो असं नाही.
हां हां.
पण हो, अर्जुन सुभेदारचं मराठी धेडगुजरीच असतं, जे मी संवाद लेखक म्हणून लिहितानाच धेडगुजरी लिहिते, कारण ते एक पात्र आहे.
अच्छा.
तिथे माझं Shilpa Navalkarचं मराठी किती उत्तम आहे हे मला दाखवायचं नाहीये, किंवा मला कसं छान मराठी येतं आणि कसं मी कुठलीही भेसळ न करता मराठी बोलू शकते हे दाखवण्याची ती जागा नाहीये.
बरोबर आहे. बरोबर.
तिथे अर्जुन सुभेदारच बोलतो आणि तो त्याच्या पद्धतीनेच बोलायला हवा. त्याच्यासाठी जर मी मुंग्यांनी मेरू पर्वत गिळला की काय वगैरे पद्धतीची वाक्य लिहायला लागले तर ती माझी खूप मोठी हार असेल संवाद लेखक, आणि मग मला प्लीज कोणी काम देऊ नका जर मी असं लिहायला लागले तर. पण तसं करू नये. म्हणजे मी ट्रोलिंगमध्येही बऱ्याचदा वाचले की कसं बोलतो अर्जुन, संवाद लेखकाला एवढं कळत नाही का, हे असं असं कोणी बोलतं का?
अगदी खरं आहे. नाही, पण त्याचं त्याला गोड वाटतं ते.
हो पण हो, आपल्या आजूबाजूची मुलं जी इंग्लिश मीडियममध्ये शिकलेत अशी खूप मुलं थेटगुजरी मराठीत बोलतात. हे बरोबर आहे असं मी नाही म्हणत, पण हे खरं आहे.
बरोबर.
आणि अर्जुन सुभेदारचं बोलणं असतं ते खरं आहे. आपल्या आजूबाजूला खूप मुलं असं बोलतात, त्यामुळे तिथे सगळी पात्र स्वच्छ सुंदर प्रमाण मराठी आपण ज्याला म्हणतो त्या मराठीतच बोलतील असं नाही होऊ शकत, असं होऊ नये.
हां.
इतर गोष्टी वास्तवात घडत असतील नसतील, खूपशा घडतातच.
हां. हां.
हां, मालिकेमध्ये नक्कीच त्या खूप जास्त ड्रॅमॅटिक करून सांगितल्या जातात, कारण त्या तुम्हाला रोज बघायच्या असतात. सिनेमा तुमचा तीन तासात संपून जातो, पण मालिका रोज तुम्ही टी व्ही समोर बसता आणि साडेआठ वाजता तुम्हाला का टी व्ही समोर जावं असं वाटतं, तर तुम्हाला ती पात्र आवडतात, तुम्हाला असं वाटतं काहीतरी नवीन घडेल, अरे हे कधी होणार, अरे ते कधी होणार.
बरोबर.
तर हे करण्यासाठी थोडं जास्त ड्रॅमॅटिक ते करावंच लागेल.
बरोबर.
असाही मी कुठेतरी आक्षेप परवा वाचला की ही कशी सतत साडीतच असते, ही कधी आंघोळ करून आलेली केस बांधलेले असं आपण कसे वर बांधतो असं दिसतच नाही. तर अशा खूप गोष्टी तुमच्या माझ्या घरात असतात, आपण ते खरंच दाखवायला लागलो की सायली दात घासते असं दाखवायला लागलो तर तुम्ही बघाल का हो?
हो.
<laughs> नाही. तुम्हाला छान गोड सुंदर दिसणारी सायलीच बघायला आवडतं, कारण ती तुम्हाला आपलीशी वाटते.
अगदी.
तिच्या साड्या तुमच्या माझ्यासारख्या असतात, ते तुम्हाला बघायला आवडतं. रोज एकच कशी साडी दिसते, कारण तुम्हाला एक सायली म्हणून एक प्रतिमा असते डोळ्यासमोर. उद्या जर सायली, आत्ता मी स्लीवलेस ब्लाऊज घातलाय, उद्या सायली घालून आली तर तुमच्या मनातल्या प्रतिमेला तडा जातो प्रेक्षकांच्या. तर प्रेक्षक रोज साडेआठ वाजता येऊन तिथे बसण्यासाठी या काही गोष्टी गरजेच्या असतात. सो म्हणून त्या थोड्या जास्त करून दाखवल्या जातात. पण ही पात्र बऱ्यापैकी आपल्या आजूबाजूचीच आहेत.
हो.
विशेष करून ठरलं तर मगच्या बाबतीत असं आहे की खूप खरी पात्र आहेत आणि मला असं वाटतं की तेच वर्क झालं या मालिकेसाठी. कारण जसं मी म्हटलं तसं नऊशे भाग झालेत मालिकेचे, तरीही गेली दोन अडीच वर्ष नंबर वन वर मालिका आहे.
हो.
ते तुमच्यासारखी लोक खूप अमाप प्रेम करतात म्हणूनच आहे.
खूप छान. सायलीबद्दल आणि यांच्याबद्दल ऐकायला छान वाटलं आज अर्जुनबद्दल. प्रत्येक पात्राचं सिक्रेट काय सांगाल?
प्रत्येक पात्राचं आता सिक्रेट्स नऊशे एपिसोड नंतर तुमच्यापासून कुठे काय सिक्रेट्स राहिले आहेत?
नाही नाही आहेत तरी.
माझ्यापेक्षा जास्त किंवा अश्विनी स्नेहल रमेशपेक्षा जास्त तुम्हाला ती पात्र माहिती आहेत. <laughs> मी खरं तर हा प्रश्न तुम्हाला विचारायला हवा की काय काय सिक्रेट्स कोणाचे आहेत, तुम्ही जास्त सांगू शकाल. कारण <laughs> आम्ही इतकं त्या कथेमध्ये गेलेलो असतो ना की खूपदा अशा गोष्टी आमच्या लक्षात नाही आहेत, पण तुम्ही प्रेक्षक म्हणून ते असं बघत असल्यामुळे तुमच्या खूप गोष्टी लक्षात असतात आणि ही सिक्रेट्स खरंच तुम्हाला जास्त माहीत असतील.
हो. जुई गडकरीचं, अमितचं.
<laughs> अशी सिक्रेट्स मी ऑन कॅमेरा सांगायची तुम्हाला. <laughs> अमितचं सिक्रेट नक्की मी सांगेन. तो इतका अवखळ मुलगा आहे, त्याला खूप बोलायचं असतं, त्याला खूप हसायचं असतं, त्याला गप्पा मारायच्या असतात, त्याला सेटवर काहीतरी प्रँक्स करायचे असतात. म्हणजे कोणाला त्रास देण्याचे प्रँक्स नाहीत, पण सीन चालू असताना त्याला बोलायचं असतं, त्याला हसायचं असतं, वाक्य वाचता वाचता त्याला हसू येतं, त्याला कोणाला तरी जुईला काहीतरी बोलायचं असतं. असा तो खूप छान मूडमध्ये असतो. मध्येच त्याचा मुलाबरोबर व्हिडिओ कॉल होतो, मध्येच बायकोबरोबर व्हिडिओ कॉल होतो. आणि अमित, तुझं एक सिक्रेट मी नक्की सांगणार आहे, श्रद्धाशी कसं डील करायचं तू बघ. अमितच्या डब्यामध्ये जेव्हा भेंडीची भाजी असते तेव्हा तो ती सगळ्यांना ऑफर करतो, कारण त्याला स्वतःला ती आवडत नाही पण ती खायची तर असते, त्यामुळे तो आधी सगळ्यांना ऑफर करतो आणि मग स्वतःच डबा संपवतो. मोस्टली आम्ही घेतोच. सो श्रद्धा भाजी तो संपवतो, काळजी नको करूस, पण त्याला शक्यतो त्याचा प्रयत्न असतो की कोणी शेअर करताय का, कारण ती त्याला भाजी आवडत नाही. पण तो फार गोड आणि फार गुणी मुलगा आहे आणि तो सेटवर असला की खूप वातावरण छान असतं. जुई, जुईची पॉझिटिव्हिटी मला खूप आवडते. मला नाही वाटत हे सिक्रेट आहे, कारण तिच्या अनेक मुलाखतींमधून वगैरे सुद्धा हे जाणवतं. तिच्या तब्येतीच्या इश्यूजबद्दल ती बऱ्याच ठिकाणी बोलली आहे, पण असं असून सुद्धा कधीच तुम्ही असं बघणार नाही की मेकअप रूममध्ये जुई रडत बसली आहे की अरे ही माझीच का तब्येत बिघडली. तिला अनेक अशा गोष्टी झाल्या ज्या नॉर्मली चार चौघींना होत नाहीत. तर म्हणजे उदाहरणार्थ मध्ये तिच्या कानाची सर्जरी झाली, ते सहज पटकन कोणाला होईल अशी गोष्ट नाही आहे ती, पण तिच्यात इतकी पॉझिटिव्हिटी आहे की कधीच मी जुईला तिच्या तब्येतीबद्दलच्या तक्रारी करताना ऐकलं नाहीये. एखाद्याचं असं होईल की अरे माझ्याच बाबतीत हे का होतंय, अरे हे माझं आता हेच दुखतंय, आज माझं तेच दुखतंय, आता मला असं का होतंय, आता मी हे करणार ते करणार, हे सतत बोलत राहून त्यात आनंद मांडणारी लोकं असतात की माझं कसं कसे इश्यूज आहेत तब्येतीचे आणि कसा मला त्रास होतोय.
बरोबर आहे.
आणि जुई ते कधीच करत नाही. स्वतःच्या तब्येतीचा इश्यू करणं हे तिला तिच्यात नाहीच आहे. ती ते खूप पॉझिटिव्हली घेते. इनफॅक्ट खूप मोठ्या दुखण्यातून उठून आज ती किती नॉर्मल आणि किती छान पद्धतीने हँडल करू शकते ह्यात तिला आनंद आहे आणि तो आनंद ती जास्त प्रोजेक्ट करते की ती तरीसुद्धा इन स्पाईट ऑफ एव्हरीथिंग ती तिचे हेल्थ इश्यूज कसे मॅनेज करते हे हे ती खूप पॉझिटिव्हली घेते आणि त्यात जास्त तिला समाधान वाटतं. सो हे मला असं वाटतं की जुईच्या बाबतीत खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी खरं आहे.
प्राजक्ता, प्राजक्ताचं सिक्रेट हे की ती जेव्हा आताच्या काय म्हणायचं वन फोर्थ वजनाची मुलगी होती आणि आताच्या वन फोर्थ वयाची मुलगी होती तेव्हापासून ती माझी मैत्रीण आहे. कारण दुर्गा झाली गौरीचा जो मी उल्लेख केला तेव्हा आम्ही सगळ्या शाळेतल्या मुली होतो, तेव्हा त्या मुलींमध्ये प्राजक्ता सुद्धा होती, प्राजक्ता कुलकर्णी तेव्हाची, आणि तेव्हाचीच आमची मैत्री आहे. त्यामुळे अक्षरशः कुठले कपडे घालायचे, आता केस कसे बांधायचे इथपासून आम्ही गोष्टी शेअर केल्यात. आणि आता गंमत वाटते आम्हाला इतक्या वर्षांनी येऊन. आणि बऱ्याचदा असं होतं की बाजूला आमच्या सायली बसलेली असते, प्रिया बसलेली असते आणि मी आणि प्राजक्ता बोलायला लागलो की त्या दोघींना काही टोटलच लागत नाही, कारण इतके आमचे विषय वेगळे आहेत, इतक्या जुन्या जुन्या आठवणी आहेत, इतक्या इतक्या काय म्हणायचं असं ते बॉन्डिंग आहे इतक्या वर्षांनी जे आपोआप निर्माण होतं. बरं असं नाही की आम्ही रोज एकमेकांना भेटत होतो किंवा आमच्या आमचा कॉन्टॅक्ट होता मध्ये इतक्या वर्षात, असंही नाही आहे. आजही मी मी शूटिंगला कमी असते, ती रोज असते, त्यामुळे आजही आम्ही रोज भेटतो असं काही नाही आहे. पण तो जो एक बॉन्ड असतो इतक्या वर्षाचा, तो मला असं वाटतं की आमच्या दोघींमधलं ते सिक्रेट आहे. आमचं बोलणं प्रिया आणि सायलीला सुद्धा कळत नाही. <laughs>
खूप छान.
प्रियाचं एक सिक्रेट सांगेल, जी खूप बिचारी शिव्या खाते प्रिया म्हणून, पण प्रियांका म्हणून ती अत्यंत गोड मुलगी आहे. मला ती खूप सॉर्टेड वाटते. मला असं वाटतं की त्या पिढीचे ना खूप गोंधळ असतात, हे करू की ते करू, मला काय हवंय. मुळात तिच्या वयात असं असतं की मला इथून पुढे काय करायचंय, मला काय हवंय. तर तो गोंधळ प्रियांकामध्ये कुठेच नाहीये. प्रियामध्ये खूप वाईट गोष्टी आहेत, प्रिया मधुकरमध्ये किंवा आता काय म्हणायचं तन्वी सुभेदारमध्ये, पण Priyanka Tendolkar मध्ये खूप इथून क्लॅरिटी आहे, तिला विचारांची क्लॅरिटी आहे. अतिशय सॉर्टेड मुलगी आहे, खूप मेहनती मुलगी आहे. म्हणजे तुम्ही तिला कितीही तास काम करायला लावा, कितीही मेहनत करायला लावा, तिची तयारी असते, हसतमुख. एक तक्रारीचा शब्द, म्हणजे दोन अडीच वर्ष जवळजवळ मी तिच्याकडून शूटिंग तिच्याबरोबर शूट करते, तर एकही तक्रारीचा शब्द मी तिच्या तोंडून कधी ऐकला नाहीये. आमचं सगळ्यांचंच असं होतं की अरे खूप वेळ झाला यार, आता आम्हाला घरी जाऊ द्या, पॅकअप कधी होणार, किंवा सलग शूटिंग असलं तरी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, माझा तर दुसऱ्या दिवशीच होतं की बापरे दोन दिवस मी शूट करते, आता उद्या नका मला बोलू, असं होऊ शकतं. पण प्रियांका असं कधीच करत नाही. इनफॅक्ट मध्ये एक अशी वेळ आली होती जेव्हा खरंच आम्ही खूप जास्त शूटिंग करत होतो, कारण ठरलं तर मगचे पाऊण पाऊण तासाचे भाग तेव्हा टेलिकास्ट होत होते. त्यामुळे एक दीड महिना कोणालाच एकही सुट्टी नव्हती मिळाली. रोज रात्री दहा दहा वाजेपर्यंत काम चालू होतं. ही ही जी मेन कास्ट आहे ती रोज शूट करत होती. आणि कुठल्या तरी एका पॉईंटला दीड दोन महिन्यानंतर प्रियांका मेकअप रूममध्ये म्हणाली की एक सुट्टी पाहिजे गं शिल्पाताई, एक सुट्टी मिळायला पाहिजे. मला असं झालं जर प्रियांका हे म्हणतेय की सुट्टी पाहिजे तर ह्याचा अर्थ खरंच अख्खं युनिट दमलंय आता. कारण ती मुलगी अशी आहे की ती कधीच म्हणणार नाही, तिला रोज काम करायला लावा, ती रोज आनंदाने हसत मुखाने काम करेल. ती जर म्हणते की सुट्टी हवी आहे तर सगळ्यांना थकायला झालंय. आणि तेव्हा अर्थातच पुन्हा अर्ध्या तासाचं टेलिकास्ट झालं आणि मग आता भर व्यवस्थित सुट्ट्या असतात, खूप शिस्तीत काम चालतं सोहम प्रोडक्शन्सचं. प्रियांका अशी मुलगी आहे की कुठल्याही कामाला कधीच न कंटाळणारी आणि अतिशय विचारांची क्लॅरिटी असलेली मुलगी आहे.
खूप गोड.
<laughs> हो, तन्वीचं काय झालं होतं ऍक्सिडेंट वगैरे, जे सायलीने कसा ब्लॉक करून टाकलाय आणि ती तो विचारच करत नाहीये, तसं आत्ता ह्या क्षणाला आमची क्रिएटिव्ह टीम जी आहे ना ती विचारच करत नाहीये या गोष्टीचा, काय झालं कसं झालं.
तर आजींबद्दल बोलूया आपण.
कारण ज्योतिताई दर महिन्याला पाच दिवस सुट्टी घ्यायच्या, म्हणजे मंथ एंडला, कारण त्या पुण्याला जायच्या आणि त्यांचे डॉक्टरांचे अपॉइंटमेंट, रेग्युलर चेकअप्स, मुलगी त्यांची तिथे होती, दुसरी मुलगी म्हणजे तेजस्विनी इथेच असते, तर त्या मुलीला भेटायच्या वगैरे वगैरे. हे त्यांचं दोन अडीच वर्षाचं रुटीन होतं. पाच पाच दिवस त्यांची सुट्टी असायची सलग, त्याप्रमाणे शूट मॅनेज व्हायचं. आणि मग त्या परत महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यायच्या आणि पंचवीस तारखेपर्यंत शूटिंग करायच्या. तसंच हे महासंगमचं शूटिंग होतं, तीन मालिकांचा महासंगम झाला, त्या महासंगमचं त्यांनी शूटिंग पूर्ण केलं, अगदी खूप छान होत्या. आणि त्या रुटीनली जशा जायच्या तशा त्या पुण्याला गेल्या.
बरं.
की आता मी पाच दिवसांनी, सुचित्राशी त्यांचं बोलणं झालं, ते म्हणाले आता मी येते सहा दिवसांनी, मग पुढचं करूया. आणि त्यांचं सगळं त्यांनी महासंगमचं संपवलं होतं. सो त्यांचं सगळं शूटिंग त्या संपवून गेल्या होत्या आणि सहा दिवसानंतर पुढचं नवीन त्यांचं शूट सुरू होणार होतं.
हो.
आणि मग अचानक दुसऱ्या दिवशी कळलं की त्या त्यांना हॉस्पिटलाइज केलंय आणि मग पुढचं सगळं खूप फास्ट घडत गेलं. त्यामुळे आम्ही अजूनही बहुतेक सगळेच ते प्रोसेस करतोय. म्हणजे इतकं जसं ती तुमच्याही घरातली होती पूर्णाजी, तसं ज्योतिताई आम्हाला खूप जवळच्या होत्या.
अगदी सगळ्यांच्या.
तसा क्रिएटिव्हली थोडा बदल तर घडतोच, म्हणजे तो त्रास होतोच की ती खरं तर सायलीला कल्पनानी स्वीकारणं हा जो भाग होता हा पूर्णपणे पूर्णाजीकडून घडून येणार होता. पूर्णाजी आणि सायली मिळून प्लॅन करून कल्पनाला पॉझिटिव्ह करणार होते की कल्पनाला स्वीकारायला लावणार होते. पण मग क्रिएटिव्हली ओव्हरनाईट चेंजेस होतात, ते तर डेली सोपचं एक मोठं चॅलेंज आहे की मग ते बदल करावे लागले आणि मग तो सगळा ट्रॅक फिरला. आणि आता सध्या तरी आम्ही जी आमची कथा आहे पुढची एक दीड महिन्याची, ती आत्ता तरी आम्ही पूर्ण आजींशिवाय ठरली आहे ती आमची. आणि आम्ही कोणीच आत्ता खरं सांगायचं तर काहीही विचार करत नाही आहोत. कास्टिंग वगैरे तर खूप दूर राहिलं, आम्ही काय घडलं ह्याचाच विचार करत नाही आहोत, कारण ते आमच्यासाठी खूप जास्त कठीण आहे.